नमस्कार. आज चैत्रशुद्ध तृतीया, गौरीची teej. आज गौरीचं आगमन झालेलं आहे आणि तिच्या स्वागतासाठी आपण आंबेडाळ आणि panh करणार आहोत. इथे मी गॅस चालू केला आहे. त्याच्यामध्ये 3 मोठे चमचे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडती आहे. आता त्याच्यामध्ये मी जिरं घालणार आहे. जिरं छान फुललं आहे. याच्यामध्ये मी हिंग घालणार आहे. हिंग थोडासा जास्त घालणार आहे स्वाद येण्यासाठी. नंतर त्याच्यामध्ये मी हळद घालते आहे. आता इथं माझ्याकडं एक हिरवी मिरची त्याचे तुकडे करून घेतलेले ते घालते आहे. 2 बेडगी मिरच्यांचे तुकडे घालते आहे. आणखीन 2 सांडगी मिरच्यांचे तुकडे करून घालते आहे. सांडग्या मिरच्यांचा मसाला थोडा बाहेर आला तो पण मी याच्यात घालते आहे. माझ्याकडं 10 ते 15 ताजी अशी कढीलिंबाची पानं आहेत, ती पण मी ह्याच्यात घालते आहे. आणि ही फोडणी मी सगळी ढवळून घेते, एकत्र करते आहे, म्हणजे सगळ्या पदार्थांचा वास फोडणीला छान येतो. हा चॅनेल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करा. आता सकाळी मी 5 तासापूर्वी हरभऱ्याची डाळ भिजत टाकली होती, ती मी 10 मिनिटापूर्वी उपसून घेतलेली आहे आणि ही डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आहे. ह्या डाळीमध्ये थोडंसं पाणी घाला किंवा न घालतासुद्धा तुम्ही ती जाडसर म्हणजेच अर्धबोबडी अशी वाटून घ्यायची आहे. मिक्सर बंद चालू करून हे आपण करून घेऊ शकता. याच्यामध्ये मी 3 मोठे चमचे कैरीचा किस घालणार आहे आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये मी मिरची, जिरं आणि आलं यांचा ठेचा केला आहे, तो 1 चमचा घालते आहे. आवडीप्रमाणे चवीनुसार मीठ घालते आहे. कैरीचा आंबटपणा कमी करण्यासाठी 2 चमचे साखर घालते आहे आणि नंतर ह्याच्यावर आपली सर्वांची आवडती कोथिंबीर घालून ही डाळ स्वादिष्ट करते आहे. आपण जी खमंग फोडणी केलेली आहे ती खमंग फोडणी या डाळीवर मी घालून घेते आहे आणि डाळ एकजीव करते आहे. अशा प्रकारे आपली आंबेडाळ म्हणजेच डाळीची कोशिंबीर तयार झालेली आहे. आता इथे मी आपला जो उरलेला कैरीचा किस आहे त्याचं कच्च्या कैरीचं panh करते आहे. तो किस मी मिक्सरच्या भांड्यात घातलेला आहे. 0.75 वाटी साखर, 1 चमचा वेलदोड्याची पूड, चवीप्रमाणे मीठ आणि पाणी घातलेलं आहे आणि हे मी मिक्सरमधून बारीक करून घेते आहे. आता मिक्सर लावून झाला आहे आणि मिक्सरमधून काढलेलं हे जे panh आहे ते मी एका उभ्या गंजामध्ये काढून घेते आहे. मिक्सरचं भांडं पण धुवून घेतलेलं आहे. हे panh मी 7 ते 8 केशराच्या काड्या, थोडंसं केशरवेलची सिरप आणि पुदिन्याचे पानं घालून सजवून घेतलेले आहे. धन्यवाद.